विकास पुरुष अमरीशभाईंच्या स्वप्नाला विद्या विहारातील शिक्षकांकडूनच सुरुंग. सर्रास मशीनने वृक्षांची कत्तल. शिरपूर सुवर्णनगरीचे भाग्यविधाते श्री अमरीशभाई पटेल यांनी शिरपूर तालुक्यासाठी पुढील तीस वर्षांचा विचार करीत जलसंधारण, वृक्षारोपण व दर्जेदार शिक्षण यावर अविरत असे कार्य सुरू ठेवले आहे. यात प्रामुख्याने जलसंवर्धनासाठी हजारोंवर शिरपूर पॅटर्न बंधारे बांधले, तर शिक्षणाचे के जी टू पी जी अशी अत्याधुनिक दालने सुरू केलीत. तर प्रामुख्याने शिरपूर तालुक्याच्या जमिनीची धूप होऊ नये म्हणून व पर्जन्याचे प्रमाण जास्तीत जास्त राहावे व शिरपूर तालुक्यातील जनतेला जास्तीत जास्त ऑक्सिजन व शुद्ध हवा मिळावी या शुद्ध हेतूने तालुक्यात लाखो झाडांची लागवड केली. तर शिरपूर शहरातील ओपन स्पेसमध्येही लाखो लिंबांच्या झाडांची लागवड ही भाईंनी मागील वीस तीस वर्षांपूर्वीच केली आहे. पण आज ज्या रोपट्यांना भाईंनी वॉल कंपाऊंड, ट्यूबवेल व त्या ठिकाणी एक माळ्याची नेमणूक करीत आपल्या पोटाच्या मुलांप्रमाणे वाढवलेल्या झाडांची सर्रास कत्तल ही सुरू आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे म्हणतात आणि शिरपूर सुवर्ण नगरीचे भाग्यविधाते माननीय अमरीशभाई पटेल यांनी जवळजवळ लाखापेक्षा जास्त निंबांच्या वृक्षांची लागवड या शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये केलेली आहे. त्यामागचा प्रमुख उद्देश म्हटला तर पाणी, वृक्ष आणि शिक्षण यामध्ये भाईंचा विशेष हातखंडा आणि त्याच्यामधून पाणी, शिक्षण आणि वृक्ष या तिघ क्षेत्रामध्ये मोठ्या पद्धतीनं काम होत असताना या ठिकाणी शिरपूर शहरामध्ये विद्याविहार कॉलनीमध्ये आपण आलेलो आहोत. विद्याविहार कॉलनी म्हटली तर विद्येचा विहार ज्या ठिकाणी होत असतो त्या ठिकाणाला विद्याविहार असे म्हटले जाते आणि उच्च विभूषित लोक या ठिकाणी राहत असतात. आणि याच ठिकाणी भाईसाहेबांनी एक ओपन स्पेसमध्ये निंबांच्या वृक्षांची लागवड केलेली होती. पण जर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर या ठिकाणी ज्या अमरीश भाईंनी आपल्या लहान मुलांप्रमाणे ज्या वृक्षांना वाढवलंय, ज्या वृक्षांची वाढ केली आहे, ज्या वृक्षांना मागील पंधरा वर्षांपासून संवर्धन, पाणी यासाठी एक विशेष टीम कार्य करत असते, तर त्या टीमद्वारे ही ही मोठी मोठी झालेली वृक्ष जी तुम्ही बघत आहात, पण त्या वृक्षांवर सरळ सरळपणे काल मशिनरीने वृक्षाची ही कत्तल करण्यात आलेली आहे. ही वृक्षांची कत्तल करण्यात आली, ही का करण्यात आली? सर्वसामान्य माणसाची गोष्ट आपण समजू शकतो, पण या ठिकाणी सगळेच उच्च विभूषित लोक आहेत आणि त्यांच्या समोर सर्रासपणे झाडांची होणारी ही कत्तल कोणीही का रोखू शकलं नाही, हाच शिरपूरकरांच्या मनामध्ये पडलेला खूप मोठा प्रश्न आहे.
आज या वृक्षतोडबद्दल म्हटले तर शिरपूर शहरातील विद्याविहार सेक्टर दोन या भागात पंधरा ते वीस वर्षे वय असलेल्या सात आठ वृक्षांची मशीनच्या सहाय्याने खुलेआम कत्तल करण्यात आली आहे. या भागातील वृक्षांच्या संवर्धनासाठी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्चाची संरक्षक भिंत म्हणजेच वॉल कंपाऊंड ही करण्यात आलेली आहे. कंपाऊंड हे प्राण्यांपासून वृक्षांचे रक्षण व्हावे म्हणून, पण या ठिकाणी तर कुंपणच शेत खाण्याचा प्रकार दिसून येतोय. या भागात समाजाला ज्ञान देणारी शिक्षक मंडळी व वृक्ष संवर्धनाची माहिती समाजापर्यंत पोहोचवणारी शिक्षक मंडळी ही राहत असते, पण त्याच ठिकाणी वृक्षांची कत्तल होणे हे भाईंनी पाहिलेल्या स्वप्नांना सुरुंग लावण्यासारखेच आहे.
त्या वृक्षांची वृक्षतोड केली पाहिजे. वृक्षतोड तर आपण समूळ नष्टच केली आहे. या ठिकाणी त्या वृक्षाचं काहीही राहिलेलं नाही. भाईंनी याच्यासाठी या वृक्षांची लागवड केली होती. मला आठवतं माझं लहानपण, ज्यावेळेस हे वृक्ष लहान लहान होते, या ठिकाणी काटेरी कुंपण किंवा तारेचे कुंपण करून, या ठिकाणी ट्यूबवेल करून, या ठिकाणी एक त्यांच्यासाठी रक्षक करता ठेवून ही झाडं लहान मुलांसारखी वाढवली आहेत. पण या ठिकाणी त्यांची सर्रास कत्तल या उच्च विभूषित विद्याविहार कॉलनीमध्ये झालेली आहे. तर चला बघूया या कत्तल करणाऱ्यांकडे प्रशासन कसं पाहतंय आणि यांच्या विरुद्ध काय ऍक्शन घेतात ते.
फक्त विद्याविहार कॉलनीच नव्हे तर शिरपूर शहरातील अनेक ओपन स्पेसमध्ये शिरपूरकर नागरिक हे करीत असलेली वृक्षतोड ही शिरपूर शहराच्या आरोग्यासाठी कुठेतरी धोक्याची घंटाच आहे. या वृक्षतोड करणाऱ्या विरोधात नगर परिषद प्रशासन, वन विभाग काही कारवाईचा बडगा उचलते का याकडेच आता वृक्षप्रेमींचे लक्ष लागलेले आहे. कारण आता जर कारवाई झाली तर यापुढे ओपन स्पेसमधील झाडे कुणीही शिरपूरकर तोडणार नाहीत.
शेवटी मी एकच म्हणेन की जर आपण वृक्ष लागवड ही करू शकत नाही, घराच्या अंगणाशी असू देत की शेताशी, तर तुम्हाला किंवा आपल्याला वृक्षतोड करण्याचा कोणताही अधिकार नाही.